हाय गाईज, तर आज यायला लागले मी पुण्याला. हे बघा, बस स्टॉपला थांबलेले आहे. बस स्टॉपला म्हणजे पाठीवर थांबलेली. गर्दी किती आहे, अजून पुण्याची बसच आली नाही आहे कंप्लीट. आता साडेसात वाजले, सव्वा सात किंवा सात दहाला गाडी येते, पण काय आज आलीच नाही आहे. दिदू पण बसली आहे. गाडी कधी येते आणि त्यात एवढे पब्लिक, इथून तिथून तिथून इथून पब्लिकच पब्लिकच आहे. आता काय करायचं, आता जागा भेटते का नाही काय माहिती. आता जाऊ दे, आता भेटू नाही भेटू, आता तर यायचंच, थांबून का होईना यायचं, पण यायचं. आता काय गाडी भेटली नाही काय नाही, आलो घरी आम्ही. काय करायचं आता, इलाज नाही. आता डायरेक्ट संध्याकाळच्या गाडीने येणार आहे. काय करणार आता. सगळ्या गाड्या म्हणजे बस सगळे भरून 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 येत होते. मग एवढं गर्दीत यायचं म्हणलं ना मला तर लय कंटाळा येतो, नको नको झालं. तर मग शेवटी ना आम्ही ना साडेनऊ वाजता तिथनं निघालो आणि फायनली घरी आलो. घरी आले मी आत्ता बघा, मस्तपैकी चहा पिले आणि जेवले. शेपूची भाजी आणि पुदिना चटणी खाल्ले, पोटभर खाल्ले ना आता बसले बघा. आणि दिदू बसले, दिदू आपलं दूध चॉको खाल्ली बस. आता बसले, आता बघू आता संध्याकाळच्या गाडीने निघू. आता काय करायचं, काही इलाजच नाही आता. एवढा टाइमपास टाइमपास कधी एवढं ऊन लागत होतं तिथं, एवढं ऊन लागत होतं ना. आठ वाजले की आठ वाजल्यापासून तेवढं ऊन लागत होतं, एवढं ऊन लागत होतं, काय सांगतो मला, भरपूर ऊन लागत होतं.
तिथं लवकरच ऊन येतं आणि आणि माझं डोकं खूप गरम झालं होतं खूप.
हां, गावाकडे कसं
आत्ता पण थोडं गरमच आहे.
दिदूचं डोकं गरम झालं आणि आम्हा मला म्हणजे गाडी भेटेना झाली म्हणून टेन्शन टेन्शन टेन्शनमध्ये मी आलते. शेवटी मग काय करणार ना, गाडी म्हणजे येत होत्या, सोलापूरची येत होती, अक्कलकोटची गाडी येत होती, पण पुण्याची गाडी काही येतच नाही होती. मग आता इलाज नव्हता ना, मग म्हटलं चला मग निघा म्हटलं घरी आता.
तुम्ही म्हणत असाल की मग अक्कलकोटच्या सोलापूरच्या गाडीत बसला असतं तरी झालं असतं, पण खूप जा अं, गर्दी होती, जागाच नाही आणि कंडक्टर पण घेत नव्हता.
गर्दी आहे मग काय पुण्यापर्यंत काय आम्ही थांबून यायचं का? हां, आणि एवढं लांब पुण्या, एवढा प्रवास अकरा बारा तासाचा प्रवास काय आपण थांबून करायचा का? जरी मधी कुठं जागा भेटला असता तरी आम्ही किती एवढे जण होतो, आठ नऊ जण आम्ही एकत्र होतो आणि बाकीचे पण लोक होते. भेटते नाही भेटते म्हणलं नको, मग रात्रीच्या नाईटच्या गाडीने जाव व डोक्याला तर.
आणि लवकर पण पोच.
हा, आणि नाईटला प्रवास कसं थंड जरा चांगलं बरं वाटतं, काय वाटत नाही. नाहीतर ना <laughs> आता दिवसा पण कसं एवढं ऊन ऊन आणि गरमी गरमी, पाणी प्यायचं ते पाणी थंड होते. बसमध्ये पाणी गेलं असतं तुम्हाला माहिती आहे ना, शंभर दीडशे रुपये तर पाण्याच्या बॉटललाच घालवले, मिरिंडा पाण्याचे बॉटल हे ते. मग म्हटलं जाऊ दे आपण कसं तरी, पण तरी पण आता जाताना आमचे इथनं पाटीला जाताना दोनशे रुपये गेले. जाऊ दे आता परत गेले, हे पैसे तर चाललेच वेगळे, पण जाऊ दे आता काही करायचं, फायनली संध्याकाळी निघायचं. चला तर आता बसते, आता झोपते मी. <laughs> एवढा अवतार झाले, असं झाले मी कधी पुण्याला येईल, कधी माझा अवतार व्यवस्थित करल. कसं झालंय बघा, पार मी काळे काळे पडायला लागले इथं येऊन, कारण एवढं ऊनच आहे इथं. एक्केचाळीस, बेचाळीस, एकोणचाळीस असं इथं तापमान आहे. तर काय करायचं, घरातच बसलेले असते. घरात म्हणजे घरात आणि दारात, दुसरं कुठं. थांबा तुम्हाला इकडच्या एरिया दाखवते मी. हे बघा पुढे सगळं शेत आहे बरं का. हे बघा सगळं इकडं पाणी वगैरे बसून नाही, अख्खं इकडं सगळं शेतच आहे. हे सगळं शेत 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 आहे. इथनं पुढं ना लय मोठं शेत आहे तिकडं पर्यंत. बघा बघा सगळं शेत शेत आहे त्या साईडला आतमधून. हे उगाच झाडं, समोरच्या झाडामुळं ना तुम्हाला दिसत नाही. इकडून पण आहे सगळं शेत आहे बघा.
हे आपलेच नारळ.
हा हे आपले. हम्म चला तर आता आराम करते, परत संध्याकाळी उठून लगेच निघायचे आम्हाला. आठ वाजता जर घराच्या बाहेर पडलं तर साडेनऊ दहाची तरी गाडी भेटल. आता बघू काय होते काय नाही.
संगीतामुळे बंद राहिला.